खुलताबाद ही जशी सूफी संतांची भूमी आहे तशीच ती ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा आहे. ज्या संभाजी महाराजांना मुघल सम्राट औरंगजेबाने अनन्वित छळ करून मारले, त्या औरंगजेबाचे नामोनिशान मिटवून खुलताबादेत संभाजीराजे यांचे भव्य दिवस स्मारक उभारण्यासाठी आपले अविरत प्रयत्न राहणार असून यामुळे खुलताबादची नवी ओळख निर्माण होईल, असे प्रतिपादन विधान परिषद सदस्य आमदार संजय केणेकर यांनी खुलताबादमध्ये केले. खुलताबाद येथील जाज्वल दैवत श्री भद्रा मारुती मंदिरास आमदार केणेकर यांनी भेट देऊन भद्र हनुमानाचे दर्शन घेऊन अभिषेक केला. यानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी संवाद साधताना आमदार केणेकर म्हणाले, खुलताबाद शहरात होणारी विविध मंदिरांसमोर महाआरती आता ग्रामीण भागातही सुरू करण्यात येईल. त्याद्वारे संघटन मजबूती होईल, एकच उद्देश असल्याचे स्पष्ट केले. यावेळी त्यांच्या समवेत भाजपा पश्चिमचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश वाकळे, शहराध्यक्ष परसराम बारगळ, ज्ञानेश्वर बारगळ, सुरेश मरकड, माजी उपसभापती दिनेश अंभोरे, सतीश दांडेकर, राहुल हजारे, अविनाश कुलकर्णी, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष मुख्तार पठाण, शेख बशीर, गणेश सावजी, सोनू भावसार यांचे सहा मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
जगप्रसिद्ध असं हे जागृत भद्रा मारुतीचं रत्नपूर येथील भव्य मंदिर आहे. या मंदिरात जगभरातून लोक आराधना करण्यासाठी येत असतात, पूजेसाठी येत असतात, प्रार्थनासाठी येत असतात. आणि त्याला मी प्रथम विधान परिषदेचा सदस्य झाल्यानंतर अभिषेक आणि महाआरती जी माझी शहरामध्ये निरंतर चालू आहे, हजारो हिंदू युवकांना घेऊन जी निरंतर महाआरती आम्ही शहरात करतो, तीच महाआरती आता आम्ही ग्रामीण भागामध्ये महाआरतीचं पर्व या रत्नपूर येथील भद्रा हनुमान मारुतीच्या भव्य मंदिरातून ही महाआरती आम्ही ग्रामीणमधली चालू करतोय. आणि निश्चितच हिंदू संस्कृतीच्या भावना आणि चेतना घराघरात हिंदू युवकांच्या नसानसात पोहोचाव्या ही भावना घेऊन ही महाआरती आहे. या हिंदू संस्कृतीचं संवर्धन आणि जतन होण्यासाठी ही महाआरती आहे.
खुलताबादचं नाव रत्नापूर करावं अशी मागणी आपण एका पत्राद्वारे केलेली आहे मुख्यमंत्र्यांना.
निश्चितच ही भूमी आहे मोगलाई गाडण्याची. आम्ही या रत्नपूरमध्ये येतानाच बोर्ड वाचला, आलमगीर मुघल सम्राट औरंगजेब. हा बोर्ड वाचून आमच्या डोळ्यात रक्त उतरतं, नसा आमच्या खवळतात. कारण ज्या धर्मासाठी छळछळ करून छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचं काम जे औरंगजेबनं केलं, त्याची पाटी वाचली की नखापासून तर केसापर्यंत संतापाची लाट शरीरात उसळते. आणि म्हणूनच हे आलमगीर नाव जे आहे मुघल सम्राटाचं, पण जगभरातल्या किंवा या देशातल्या युवकांना माहीत नाही, ही दख्खनची भूमी आहे. इथं या मोगलाईला गाडण्याचं काम केलं, या औरंगजेब आलमगीराला गाडण्याचं काम केलं. त्या संताजी घोरपडे, धनाजी आणि तारामती राणीचं नाव इथं कुठं दिसत नाही आणि ती खंत आहे मनाला. आणि म्हणूनच ही खंत मनाला सलत असते, हिंदू जनमानसाच्या मनात आहे. आणि त्यामुळं प्रथमतः रत्नपूर, या खुलताबादचं रत्नपूर झालं पाहिजे नाव. आणि या रत्नपूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजाचं विशाल स्मारक, जगातली सर्व पर्यटक, जगातला हिंदू जनमानस अभिमानानं आणि स्वाभिमानानं या पर्यटन स्थळाला आणि या विशाल स्मारकाला दर्शन घेण्यासाठी, छत्रपती संभाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी इथे येईल आणि तो खऱ्या अर्थानं आमचा विजयाचा दिवस राहणार आहे हे स्मारक झाल्यानंतर. आणि म्हणूनच ही आलमगिऱ्या बिलमगिऱ्याच्या पाट्या उद्या या विशाल स्मारकामुळं दिसणार सुद्धा नाही.
Amol Kale, star Maharashtra news, Khultabad.